नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, चांगल्या कामासाठी जर उशीर केला तर काय होतं, आपल्याला अडचणी वाढत असतात. बऱ्याच वेळा काय करतात लोक, आम्ही L I C of इंडियामधची policy life time policy घेण्यासाठी सतत सांगत असतो, मेडिक्लेमच्या पॉलिसी घेण्यासाठी, परंतु टाळाटाळ केली जाते. मित्रांनो, आपण टाळतो का? त्याचं कारण आहे की आपल्याला वेळ आलेली नाही आणि ज्यावेळेस आपल्याला प्रॉब्लेम येतो त्यावेळेस कुठलीही पॉलिसी मिळत नाही. गरज नसतानाच पॉलिसी घ्यावं लागतं आणि आपण प्री प्लॅनिंग केलं पाहिजे, नाहीतर काय होतं, आपणच आपल्याला दंड मारल्यासारखं सारखं होतं. जसं आपण बँकेचं लोन काढतो आणि व्याज भरतो की नाही, तेच जर बचत केली तर आपल्याला व्याज मिळतं. आणि हॉस्पिटलचं पण तसंच आहे मित्रांनो, आपण बचत केलेले पैसे आपल्याला हॉस्पिटलसाठी वापरावे लागतील, त्यासाठी सेक्युरिटी प्लॅन करणं गरजेचं आहे मित्रांनो. जसं आपण घरामध्ये जे वस्तू असतात त्याला आपण काय करतो, दार लावतो आणि कुलूप पण चांगल्या प्रतीचं लावतो, कॅमेरे लावतो, दारावर दार लावतो. कधी कधी बंगल्याला कंपाऊंड असतं, गेट असतं, कशासाठी? सेक्युरिटी. मित्रांनो, माणसाच्या इन्कमला पण सेक्युरिटी घेतली पाहिजे आणि आपल्याला जे नुकसान होतं आहे हॉस्पिटलचं ते कधी होईल सांगता येत नाही, किती पैसे लागतील सांगता येत नाही, त्यासाठी मेडिक्लेम मोठी पॉलिसी घेतली पाहिजे. बरेच लोक छोटी घेतात आणि पुन्हा ते पुरत नाही आणि पुन्हा नंतर कळतं त्यांना. आता माझ्याकडे एक क्लायंट आहे, त्यांना साडेचार लाख रुपये ऑपरेशनला लागले आणि पॉलिसी तीनच लाखाची होती. हॉस्पिटलची पॉलिसी पण मोठी घेतली पाहिजे मित्रांनो आणि दोन्ही पॉलिसी घेण्यासाठी उशीर करू नये. बऱ्याच वेळा आम्ही फोन करतो, सतत सांगत असतो, परंतु टाळाटाळ केली जाते. मित्रांनो, आता सध्या कलियुगामध्ये कसं आहे, चांगल्या गोष्टी पटत नाहीत, त्याच्यामुळं अडचणी जास्त आहेत. जसं लोकसंख्या वाढली, आता लोकसंख्या वाढल्यामुळे काय, पगार कमी मिळतो, टेम्पररी नोकरी आहेत आणि खर्च वाढत आहे, महागाई वाढत आहे. अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही प्रश्न नाही सोडवला पैशाचा तर तो गंभीर होत जातो. L I C of इंडियामध्ये आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे मित्रांनो, हा प्लॅन बंद होणार आहे. त्याचं कारण सांगतो, ह्या प्लॅनला आठ टक्के इंटरेस्ट रेट आहे आणि परत बोनस आहे आणि पंधरा वर्षे पैसे भरायचे आणि पंधरा वर्षाच्या नंतर तुम्हाला दरवर्षी पैसे मिळतात आणि भरलेले वाढत असतात. मित्रांनो, बचत खात्यावर कुठलीही बँक लोन देत नाही, आपण बचत खात्यावर लोन देतो. कुठलीही बँक बचत खात्यावर इन्शुरन्स देत नाही, आपण इन्शुरन्स देतो. कुठलीही बँक बचत खात्याचं जे व्याज मिळतं ते टॅक्सेबल असतं. L I C of इंडियामध्ये जे बचत करतो आपण ती बोनस ती मिळते, ती येणारे पैसे टॅक्स फ्री असतात आणि कुठलीही बँक लाईफ टाईम गॅरंटी देत नाही मित्रांनो. आपण लाईफ टाईम एट पर्सेंटची गॅरंटी दिलेली आहे आणि L I C of इंडियाला हा प्लॅन आठ टक्के व्याज देणं आयुष्यभर परवडत नाही, त्यासाठी हा प्लॅन बंद होणार आहे. मित्रांनो, गॅरंटेड जे प्लॅन आहेत ना ते हळूहळू बंद होणार आहेत. त्याचं कारण सांगतो, व्याजदर कमी होत आहेत आणि आपल्याला फिक्स व्याजनं पैसे देणं परवडत नाही, कुठल्याही संस्थेला परवडत नाही. त्यासाठी आज आता ताबडतोब फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one, हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two, Pawar Balasaheb. लगेच फोन करा. Okay, thank you.